नमस्कार मित्रांनो, तर आज आलेलो होतो आम्ही शेतामध्ये. तर हे बघू शकता इकडे एकदम उन्हाळा लागलेला आहे आणि हे झाडाखाली आम्ही झोपलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही, हे सचिन भाऊ सचिन तोंडावरच काढ रे, सचिन तोंडावरच काढ ना. सच्या हो, अय सच्या, सच्या घरी जायचं आहे.
बुलेट कुठे?
हे गणेश भाऊ आहे, याला ओळखता ना तुम्ही.
पदम भाऊचं पोरगं.
तर हे एकदम मोकळ्या शेतामध्ये गेले आम्ही, बघू शकता तुम्ही इकडे मोकळा डोंगर आहे. हे इथे आपण लिंबाच खाली मस्त आराम करत आहे सध्या, बघू शकता तुम्ही. तर आपल्या चॅनलवर लय दिवसापासून व्लॉग आलेला नव्हता, तर आता व्लॉग टाकलेला आहे खूप दिवसाच्या नंतर.
याला घेऊन जातो
तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
काय रे, दाखव काय इतकं मोठाले
तर मित्रांनो, हे गणेश बोला पावाचं होतं, तर ते म्हणे आपण या विहिरीमध्ये पाणी पाहून येऊ. तर ते विहिरीमध्ये पाणी पाहायला चाललो आम्ही आता. एकदम असं गरमत होतं, तर आम्हाला वाटलं एकदा आता असं एक पाहून घ्या ते विहिरीमध्ये पाणी आहे की नाही का.
आपलं बरेट दाखव त्याला.
नसलं तर मग दुसरी एखादी विहीर पाहणं पडन, पण आज पाहूनच आहे.
पाहू नाही आज.
पाहुणं म्हणजे इंग्लिश भाषेमध्ये स्विमिंग म्हणता का, स्विमिंग ते एवढं काही येत नाही आपल्याला, साधं भोळं काम आहे आपलं.
स्विमिंग स्विमिंग
त्याच्यामुळं ही हिरे बघू शकता तुम्ही, इकडं मागे हिरे. तर पाणी आहे का रे किती बघू शकता तुम्ही.
लय खाली रे. काय मुंगी पाऊस जाते.
अरे बाप,
आवड झालं यार आता.
चालायचं मग, चल दुसरी
तरी याच्यात खाली किती असेल
खाली खाली ते दिसू राहिलं पाय.
बाबा? कंबर गिंबर मोडून जाईन जागी.
चल.
सत्ताळ्यात.
तर मित्रांनो, ह्या हिरला काही पाणी नाहीये, तर त्याच्यानंतर आम्ही आता एखादी हिर पाहून घेतो. चल तिकडे घंटावर आराम करून नाही तर.
नाही रे, पावास आहे आपल्याला.
मित्रांनो, त्या हिरीमध्ये काही पाणी सापडले नाही आम्हाला, तर आम्ही आता दुसऱ्या हिरीमध्ये चाललो. हे जे इकडे मागं पत्र दिसत आहे, हे आपलं शेतातलं घर आहे समजा. घर म्हणजे उन्हाच्या टायमाला सावलीत बसायचं. हे बघू शकता तुम्ही एकदम असं हे वातावरण इकडे गावाकडचं असं.
कलर बघ माझ्या.
तर ए आता हिरील नाही तिला भाऊ, तर त्या हिरील की पाणी सापडलं नाही, तर आज आम्हाला कसं आहे पाहूनच आहे. तर हिरीला कष्ट घेणं पड, कष्ट तर घेणं सोडणं काहीतरी फिरायचे.
तर आता या हिरीला पाणी का नाही कर, पाणी आहे हो, पण कसं आहे माहिती का, खाली दिले खाली म्हणजे वरून उडी मारू शकतोय, पण खालून वर आला पाहिजे ना. रिकामं काम करे हो. तर आता या हिरीपाशी आलो आम्ही, बघू शकता तुम्ही. हे बा इथे डायरेक्ट चारी डायरेक्ट खोल.
त्या पुरा गाय रे.
अरे बापरे, हिरीला पाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही.
ते आता खरपट लागेल रे.
आता रे त्या हिरीला बघ. तर मित्रांनो ह्या हिरीला आता डायरेक्ट गाळ लागेल. गाळ गाळ म्हणजे वरून जर उडी मारली ना गाळातच फसस काय मी एवढं ऊन लागू राहिलं उलटी डायरेक्ट डोकर घेऊन घेऊ द्या मला. आता इथे हिर एक हे बघू शकता तुम्ही. या हिरीला आहे. हिला पाहिजे किती, अरे बाप ए अरे इले डायरेक्ट पाणी दिसून राहिलं.
जमन का? आपल्या खोली बारा पैसे आहे.
हम्म, आता डबल खोल केली ती.
त्या इकडे नाही का पुढे
हे तळ आहे डायरेक्ट अंधारीचं तळ्यात कोण यायची का मित्रांनो?
तळ्यात होती ना? हा, तळ्यात विहीर आहे मला माहिती.
हिला काही पाणी सापडलं नाही. अजून एक इथे आमच्या बाजूला अंधारीचं तळ आहे, तर तळ्यामध्ये जर पाणी सापडलं ना देवाने काम होऊन जाईन हो. आता त्या हिरव्यात जाऊन पाहिजे ना पडन पाणी किती की किती नाही. एक एवढं गरम राहिलं ना तरी सकाळी दोन बकेटी घेऊन आंघोळी करेल, पण असं गरम राहिलं काय सांगा तुम्हाला. हे बा इथे ठाटरचं हे लाईनीचे वायर आहे, ह्यो खांबा आहे, बघू शकता तुम्ही. हे असं वातावरण बघ गावाकडे असं हिंडणं पडतं, बघू शकता तुम्ही. हे गणेश भाऊ. तर त्या हिरीपाशी जातो आम्ही एकदा. तर मित्रांनो आम्ही आता या हिरीपाशी आलेलो आहे. पुढे घे. तर ह्या हिरीला पाणी आहे नाही ते माहीत नाही आता. हिला आहे रे एवढं आहे. जाऊन का. तर मित्रांनो या हिरीला पाणी आहे थोडंफार, पडाच लय वेळ उलटी पावसा का हा नाही रे, पण लय घाण पाणी.
मग बोलू त्याला.
तर बघू शकता मित्रांनो या हिरीपाशी आलो आम्ही. हिला पाणी घेणे ओके, पण ते मासे असल्यामुळे त्याचा वास येऊ भलता.
नाही रे, पाहुणे आपल्याला इकडे.
पाहू मग तू. पण गण्याचं म्हणणं आहे की पावसाचे म्हणून
खरं ते माशी मरेल काय रे?
मरेल मरेल मासे ना
तर ते कोपऱ्याला गेले, हे कोपऱ्याला.
कुठे.
काय माहिती. हे जी सरकारी विहीर आहे या तळ्यामधली, हे तळ इकडं, या तळ्यात ही विहीर आहे.
अरे मयुरा वास नाही येत.
आणि ह्या विहिरीत हे तळ्याला पाणी राहतं कंटिन्यू, त्याच्यामुळे ते माशा मुशा मरायला राहते, त्याच्यामध्ये राहत्या भलता वास. त्या पाय ते पाय खाली पाय, ते मासे मरायला पाय तिकडे.
काय मला ते काय चौकून त्या.
जाऊ दे रे, चाल
अरे आता रे
जाऊ दे, दुसरा अंग बाबू.
अरे
या हिरीला पाणी आहे बरं हो, पण कसं आहे माहिती आहे का, ते वास भलतं मारू डायरेक्ट. वास मारल्यामुळे ते डायरेक्ट तब्येत खराब होऊन जायची काम आहे ना. दोन दिवस बोर राहायला पुरवडतं त्याच्यापेक्षा. खरे तब्येत जर खराब झाली तर अवघड काम आहे ना. आम्ही जातो आता झाडाखाली मस्त.
ते आपण त्या शेततळ्यात जाऊ.
कोणत्या
त्या दिवाण भाऊच्या.
त्याच्या हारपास म्हणून झाली तिकडे.
तुम्ही पाहून आले का?
हा मग तिकडे चालू म्हटलं असतं ते जा आंब्याला आंबे येईल ना.
नाही.
मित्रांनो आम्ही आता झाडाखाली जातो. ते झाडला आम्ही तिथं लोक पाऊस करतो. व्हिडिओ दहा मिनिटाचा होऊन जाईल, दहा मिनिटाचा म्हणजे दोन चार मिनिटाचा. तिथं लोक पाऊस करतो, बोर होऊन जाशान. तर मी तिकडे जातो एकदा. Tata bye bye. मित्रांनो आता जवळजवळ लिंबापाशी आलो आम्ही आता. आता किती वाजले रे?
आणि
आता दोन अडीच वाजू राहिले. आता असं झोपतो चार वाजे लोक. हे दोघं तर डायरेक्ट स्विच ऑफ होऊन जाईल इथे.
काय ते
सच्चा तर स्विच ऑफ झाला वाटतं. हे बा डायरेक्ट म्हणजे विशेष नाही हो, डायरेक्ट मी गाडीवर झोपतो नाही तर. बघू शकता तुम्ही इथे आंब्याला आंबे बी येले सध्या. एवढं आहे आंब्यासंग खायला मीठ नाही. मीठ जर असतं तुमच्या तोंडाला पाणी आलं असतं.
लाईट आहे का? लाईट अंगावर पाईप लावू ना.
हो मित्रांनो पाणी प्यायला देवपाशी. हा
बाटली भरून आणणार.
बाटली भेटणार इकडे
ए रे पाणी ना.
पुढं.
दत्तोबाची हिरीवर
हम्म.
कुठे दत्तोबाची हिरी खाली पाणी आहे तिला किती घे? अरे टाकी आहे पाणी यो वरच आहे, पण त्यात मासे मरले.
हा नाही का कोणत्या भलता आणा सेवरल तुला वास येत होता सांगून तुला तुला सर्दीमुळे येत ना वास.
वास कुठं आला रे तुला?
तर मित्रांनो आंबे असे तुम्हाला लय खा वाटत नाही ना? खातो तर खाय खाय बाबा. म्हणजे आंबाडे बरं का, पण गोड बी आहे.
पैसा बाहेर ना आपल्याला तरी कंपनी टाकली असते.
अय, देवी चाललो ना आम्ही आता. दे देवीपच जातो पाणी प्यायला. तुम्हाला देवीपासलं हे दाखवतो. टाटा. मित्रांनो, आता मस्त झोपून राहतो एकदम गाडीवर डायरेक्ट. त्याला म्हणलं देवीपेश पाणी प्यायला चाल, पण ते काही ऐकेन नाही. तर मग डायरेक्ट आता झोपून राहतो. आत्ता स्विच ऑफ झालं अडीच वाजायचं, डायरेक्ट उठायचं पाच वाजता. पाच वाजता उठलं उठलं तुम्हाला भेटतो. धन्यवाद. हे बाकीचे सगळे खाली स्विच ऑफ होईल, पाहू शकता तुम्ही. मी डायरेक्ट एकटा गाडीवर डायरेक्ट झोपून राहतो आता मोकळा सट. तर भेटतो तुम्हाला उठल्या उठल्या. तर मित्रांनो, त्याला आधी म्हणलं मी पाणी प्यायला चालतं, ते म्हणे घंटाभर आराम करू. आता आराम गिराम केला, आता देवीपच जातो आणि पाणी घेऊन पितो. गाडी घाल रे. जातो एकदा पाणी घेऊन पितो मस्त. मित्रांनो, पाणी घेऊन पितो आता पद्धतशीर. तर हे मागे देवी लोणावळीची, हे डोंगर इथे जागीच, इकडे शेती. यो पाणी पिवराला पाणी घेऊन पितो. आता तिकडे झाली जीवाराला, आता डायरेक्ट घरी चालला तो. तर व्लॉग जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला इथून पुढे नवीन नवीन व्लॉग बघायला मिळेल. धन्यवाद.